अमरावतीत काय काय घडतंय असा प्रश्न आता निर्माण झाला आहे. शहरातील एका ड्रग्जच्या व्यसना लागलेल्या युवकाला ड्रग्ज नागपुरात पोहोचवीत असताना नागपूर पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलंय. अमरावती शहरात एकच खळबळ उडाली. यामुळेच आता अमरावती शहरसह नागपूरपर्यंत ड्रग्ज माफियाचे मोठे कनेक्शन असल्याचे नाकारता येत नाही. अमरावती शहरात गांजा, ड्रग्जसह अनेक प्रकारचा नशा करणारे साहित्य पोलिसांनी जप्त करून याआधी कारवाई केली आहे. आता मात्र नागपूर पोलिसांनी अमरावती शहरातील एका युवकाला ड्रग्ज नागपूर शहरात आणताना रंगेहात ताब्यात घेतल्याने अमरावती शहरात ड्रग्जचे केंद्र तयार तर झाले नाही ना, असा खळबळजनक प्रश्न उपस्थित होत आहे. कमिशन बेसिसवर अमरावती शहरातून नागपूर शहरात ड्रग्ज घेऊन जाणाऱ्या निखिल गोयंका या तरुणाला नागपूर पोलिसांनी ड्रग्जच्या तीन पॅकेटसह ताब्यात घेतल्याने दोन्ही शहरात एकच खळबळ उडाली. स्वतः ड्रग्जचा नशा करणाऱ्या निखिल हा अमरावती येथून ड्रग्जचा पुरवठा नागपूर शहरात राहणाऱ्या ड्रग शौकीन युवकांना करीत होता. त्याकरिता त्याला कमिशन दिले जात होते. या प्रकरणात नागपूर पोलीस निखिल गोयंका याची अँटी नार्कोटिक्सद्वारा तपासून बड्या ड्रग्ज सप्लायरच्या शोधात लागले आहे. अमरावती शहरात ड्रग्ज माफिया कोण, तर नागपूर शहरातील सुद्धा ड्रग्ज घेणारे कोण कोण सहभागी आहे, निखिल गोयंका हा कोणाला ड्रग्ज किती दिवसापासून सप्लाय करीत होता, याच्या तपासात आता नागपूर पोलीस लागले आहे. या प्रकरणात आता मोठे ड्रग्ज माफिया पोलिसांच्या हाती लागण्याची सुद्धा शक्यता वर्तवली जात आहे.